नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की नांदेड जिल्हा परिषदेमध्ये गणरायाची स्थापना करण्यात आलेली आपण पाहू शकता. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने गेली दहा वर्षापासून जिल्हा परिषद प्रांगणामध्ये गणरायाची स्थापना करण्यात येते. आज जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मुक्कावार यांच्या हस्ते गणरायाची वि विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आली असून दहा दिवस विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. आमची गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की शेतकऱ्यावर येणारे संकट हे दूर व्हावे व जे कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्यांच्याकडे सरकारने लक्ष देऊन गणरायात मागण्या तरी सोडवाव्यात, यासाठी आम्ही गणरायाचरणी प्रार्थना करत आहोत. असे या ठिकाणी गणरायाचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष धनंजय गुलमाडवार सर यांनी अशी प्रार्थना.
सर्व मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहावे. आमच्या या जिल्हा परिषद कर्मचारी गणेश मंडळातर्फे आज आमचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय मुक्कावार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीची स्थापना झालेली आहे.
देशे इकडे इकडे
या ठिकाणच्या गणेश मंडळाला जुना इतिहास आहे, एकोणीसशे एकाहत्तर पासूनची स्थापना आहे.
इकडे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व जाती धर्माचे आम्ही या ठिकाणी सर्व कर्मचारी मोठ्या उत्साहाने एक लोकोत्सव म्हणून साजरा करत असतो. त्या ठिकाणी दहा दिवसाच्या धार्मिक वातावरणासोबतच रक्तदान शिबिर, शासनाच्या योजना नागरिकांना कळण्या कळण्यासाठी त्याच्यासाठीचे देखावे, विविध स्पर्धा आणि काही महिलांच्या स्पर्धा असे वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी घेत असतो. महाप्रसादसुद्धा करत असतो. अशी एक वृक्षारोपण आहे. अनेक चांगल्या गोष्टीसुद्धा आम्ही या माध्यमातून करत असतो आणि एक सर्व मिळून या ठिकाणी चांगला कार्यक्रम होत होत असते. उद्या जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक माननीय मेघना कावले मॅडम यांच्या हस्ते आरती आहे आणि असाच दहा दिवस या ठिकाणी उत्साहपूर्ण वातावरणात आम्ही गणेशोत्सव साजरा करणार आहोत.
श्री गणेशाकडे आपलं साकडं काय असणार आहे?
श्री गणेशाकडे आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्याच्या बाबतीत त्यातल्या त्यात शेतकरी जे आता पावसामुळं त्रस्त आहेत आणि सर्वांच्या कल्याणाची आमची गणेशाकडे साकडं घालतो.